रामकृष्ण हरी मंडळी, तर आपण आज बनवणार आहोत तांदळाची खीर. चला तर मंडळी, आज आपण तांदळाची खीर बनवणार आहोत. त्यासाठी आपण काही प्रमाणात तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि थोडेसे सुकवायला पण ठेवले होते अगोदर, कारण त्यात पाणी असतं त्यामुळे ते थोडेसे सुकवायला लागतात. त्यानंतर त्यांना आपण भाजून घेऊ. थोडे एक चमचा आपण साजूक तूप वापरूया. साजूक तूप वापरण्याचं कारण की ते तांदूळ खुसखुशीत भाजतील. तांदूळ आपल्याला गोल्डन कलरचे होईपर्यंतच भाजून घ्यायचे, जास्त पण लालसर नाही भाजायचे. तर मंडळी, आपण आता ही मिक्सरच्या भांड्यातून वाटून घेण वाटण वाटून घेणार आहोत चांगलं, म्हणजे जास्त पण नाही बारीक करायचं, फक्त मीडियम साईजमध्ये आपल्याला ते बारीक करून घ्यायचे, जास्त बारीक पण नाही करायचं. तर मंडळी, आपण आता तयारी तयारी करत आहोत फोडणीची. तर फोडणीसाठी आपण एक दोन ते तीन चमचे तूप घालून घेणार आहोत. तूप गरम झाल्यानंतर त्यात आपण एक वाटी किसलेलं खोबरं टाकणार आहोत आणि शॅलो फ्राय करायचं आहे त्याला, जास्त पण लाल लालसर नाही भाजून घ्यायचं. त्यानंतर आपण त्याच्यात काजू, बदाम आणि मनुके यांनाही चांगल्या प्रमाणात भाजून घ्यायचं. हे भाजून झाल्यानंतर आपण त्यात का मिक्सरमध्ये काढलेलं वाटण त्यात भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर त्यामध्ये आपण दोन ग्लास पाणी ॲड करणार आहोत. पाणी टाकल्यानंतर मंद आचेवरती हे वाटण शिजवून द्यायचं आणि एक चवीसाठी म्हणून एक चिमटीभर मीठ घालायचं. झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटं आपण त्याला शिजवून घेऊ.
तर मंडळी, आपल्याला ह्या कन्सिस्टन्सीपर्यंत त्याला थोडंसं शिजवून द्यायचं आहे. जास्त घट्ट पण नाही होऊन द्यायचं आहे, नाहीतर तो वाटलेला म्हणजे जे आपलं वाटण आहे ते खाली ला लागण्याची शक्यता आहे. तर त्यानंतर आपण त्यामध्ये साखर ॲड करणार आहोत एक वाटी. साखर आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्यात दूध टाकणार आहोत. दूध आपल्याला ज्याच्या त्याच्या आवडीनुसार, ज्या काहींना घट्ट लागते तर काहींना पातळ लागते खीर, त्यामुळे तुम्हाला जसं आवड तशी तुम्ही टाका. तर आपण आता यात ॲड करणार आहोत दूध. साधारणतः एक लिटरपर्यंत टाकते. तर मंडळी, तयार आहे आपली मस्त साजूक तुपातली खीर. आवडीनं खा.